Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी विजय जाधव आपलं स्वागत करत आहे S V Organics या यूट्यूब चॅनलवरती. आपण आज घोंगर्डी हदगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना इथे एका शेतकऱ्याच्या मोसंबीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर या मोसंबीला आपल्या एस व्ही ॲग्रो टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे. तर आपण त्या संदर्भामध्ये शेतकऱ्यासोबत चर्चा करण्यासाठी आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण शेतकऱ्याचा परिचय करून घेऊ. दादा, तुमचं नाव आणि गाव सांगा.
विष्णू रमेश सिंग पवार, राहणार घोंगर्डी हदगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना.
हं. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकसष्ट सत्तावन्न बेचाळीस.
हं. बरं, आता आपण ह्या जे बागामध्ये उभा आहे, तर हा बाग अ, किती वर्षाची बाग आहे?
हे आठ वर्षाचा भाग आहे.
आठ वर्षाची बाग आहे.
आठ वर्ष हो.
तर शेतकरी मित्र हो, आपण अ, या ब- बघू शकतो की ही बाग आहे आठ वर्षाची बाग आहे. तर शेतकरी इतके खूप त्रस्त झाले होते की त्यांचं पाहिजे त्या प्रमाणामध्ये उत्पन्न निघत नव्हतं, की त्यांना असं वाटत होतं की बा ही मोसंबीची बाग अ, ठेवणं आपल्याला परवडत नाही, असं त्यांची अ, मानसिकता बनली होती. तर अ, ज्यावेळेस समजा अ, बाग फोडायची होती त्यावेळेस आमची भेट झाली होती. तर अ, तुम्ही त्यावेळेस काय म्हटले होते की बा mosambi हा
तर मग काढून काढून टाका ठरवलं आमच्याला, काढून टाका ठरवलं.
काढून टाकायचं तुमचं?
मशीनवर राहिले की तुमचे साहेब कर्मचारी भेटले, आमची ट्रीटमेंट घ्या म्हणले, तुमचे ते औषध वापरले आम्ही तुमच्या कंपनीचे, त्याच्या फवारणी केली तर माल फुटलाय म्हणून झाड ठेवले आम्ही.
हा. हा. बरं, अच्छा, म्हणजे अ, आपण शेतकरी बंधूंनो बघू शकतो की माल बऱ्यापैकी सेटिंग झालेली आहे. बघू शकता माल आतमध्ये झाडामध्ये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की अ, झाडाची क्वालिटी पण अ, एकदम चांगली अ, आहे. तर ह्या दादांचं म्हणणं असं होतं की अ, साहेब, आम्ही मोसंबीची बाग ही काढून टाकणार आहे. तर आम्ही त्यांना कन्व्हिन्स केले की तुम्ही ही बाग काढू नका, आपण त्याच्यावर व्यवस्थितरित्या एस व्ही ॲग्रो तंत्रज्ञानाचा वापर करू आणि ही बाग आपण डेव्हलप करू. तर त्या पद्धतीने ही बाग आपण डेव्हलप केलेली आहे. तर सर्वप्रथम आपण याला बेसल डोसमध्ये एस व्ही फ्रुटर हे अ, सातशे ग्राम प्रति झाड व मिस्टर ग्रीन हे अ, आठशे ग्राम अ, प्रति झाड, तसेच मायक्रोयस शंभर ग्रॅम प्रति झाड आणि अ, मिस्टर रायझो हे रा रायझो आपण प्रति झाड तीस ग्राम, हे अशा पद्धतीने अ, याला बेसल डोसमध्ये आपण वार वापरलं होतं. त्यानंतर याला अ, फुटायच्या अगोदर स्टोरेजमध्ये आपण एस व्ही किटोन आणि मिस्टर मायक्रोची फ- फवारणी घेतली होती. तर त्यामुळे काय झालं की झाडामध्ये स्टोरेज हे अ, चांगलं आलं. न- त्यामुळे आपल्याला हा जो माल दिसतोय तो चांगल्यापैकी व झाड बनलेलं हे आपल्याला अ, चांगल्यापैकी दिसतंय.
तर अं, तुम्हाला काय वाटतंय दादा या बागाकडे पाहून आता?
आता यावेळेस तुमचा सल्ला घेतलेला आहे.
हम्म.
मागच्या वेळेस मला हे मारला, आता पुढे तुमचा सल्ला जास्त घेऊ पुन्हा.
हा. बरं.
तुम्ही जे म्हणता ते करू पडत नाही आम्ही बी.
हा हा हा.
फुटला तर बरं ठेवू, नाही तर पुन्हा मग मशीन काढून टाकू.
<laughs> नाही नाही, तसं तर काही आता तुम्ही एस व्ही ॲग्रो तंत्रज्ञानाशी तुम्ही जुडलेले आहात, तर तशी पाळी तर मला तरी वाटतंय की तुमच्याकडे येणारच नाही.
हो हो. नाही, ह्यावर्षी ह्याच वर्षी आम्हाला कळून चुकलं की पाळी येणार नाही पुढची पण आता.
हा, पुढची पण पाळी येणार नाही. तर तुम्ही ह्या तंत्रज्ञानाचा वापर करून खूप समाधानी आहात.
नाही येणार. हा, हो, समाधानी.
बरं, आता इतर ह्या परिसरामध्ये अं, भरपूर लोक मोसंबी उत्पादक शेतकरी आहेत, तर त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकता की ह्या तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे?
जास्त जा भरपूर आहे. त्याला पण सांगितलं, त्याला उलट तुमच्याच कर्मचाऱ्याला सांगितलं ना, तिथं जरा औषध द्या, तिथे चक्कर मारा एक त्यांच्या आपल्या याच्यावर त्यांनी पाच सात लोकांनी घेतले मला.
हा हा.
हा, हो हो, सांगितलं.
अच्छा, परत ते अं, घेतलंय तर ते इतर लोकांनाही तुम्ही सांगणार की बा अं, या तंत्रज्ञानाचा वापर करा की अशी परिस्थिती कुणावरती येणारच नाहीये.
येणार नाही. हा.
तर शेतकरी बंधूंनो, ही होती दादांची प्रतिक्रिया. तरी आपल्याला ह्या तंत्रज्ञानाचा अनुभव जर घ्यायचा असेल, हे तंत्रज्ञान वापरायचं जर असेल आणि अधिक उत्पन्न आपलं जर वाढवायचं असेल तर या विभागाचे आमचे प्रतिनिधी अं, श्री सुभाष राठोड साहेब यांना तुम्ही संपर्क करा. तसेच त्यांचा मोबाईल नंबर आहे शहाण्णव तेवीस चोवीस चौवेचाळीस सत्तावन्न. यांच अं, ह्या नंबरशी तुम्ही संपर्क करून आपल्या शे- शेतीचे उत्पन्न अधिकरित्या अं, वाढवू शकतात. धन्यवाद.
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.